पण आता झाला प्रजापती, म्हणजे त्याला पद मिळालं आणि पद मिळाल्याच्या नंतर मद येण्यासाठी वेळ लागत नाही. पद आणि मद हे जवळजवळचे शब्द आहेत हो. पद नसताना माणसं बघा आणि पद आल्याच्या नंतर माणसं बघा, बिघडणार म्हणजे बिघडणार. पद आल्याच्या नंतर बदलणार म्हणजे बदलणार. पद आल्याबरोबर मद येतो, पद आल्याबरोबर अहंकार येतोच. पदाचा महिमाच फार मोठा आहे महाराज. पद नसतं त्यावेळेस हात जोडतेत आणि पद आल्याच्या नंतर काय करतेत हे मी सांगण्याची गरज नाही, तुम्हाला माहितीच आहे की सर्वांना. दक्षाकडे आलं पद, दक्ष झाले प्रजापती आणि आता प्रजापती झाल्याबरोबर दक्षाला अहंकार आला. एवढा अहंकार वाढला दक्षाचा, दक्षाला वाटायचं सगळ्यांनी आपला जय जयकार केला पाहिजे, पदाचा महिमा, सगळ्यांनी आपलंच नाव घेतलं पाहिजे, पदाचा महिमा. आपण जिथं जाऊ की नाही तिथं सगळेजण उठून उभे राहून दक्ष महाराज नमस्कार, दक्ष महाराज प्रणाम असं म्हणाले पाहिजे, असं दक्षाला वाटू लागलं. आणि सगळे लोक मानही देऊ लागले. तो मान पदाला असतो, माणसाला नसतो. आणि एक दिवस काय झालं, देवलोकांची सभा आहे. देवलोकांच्या सभेमध्ये हा महादेवाचा सासरा दक्ष पोहोचला, प्रजापती. देवलोकांच्या सभेमध्ये दक्ष आल्याबरोबर सगळे देव उठून उभे राहिले आणि सगळे देव प्रणाम करू लागले. दक्ष महाराज प्रणाम, दक्ष महाराज प्रणाम. पण त्या दिवशी दोनच देव जाग्यावरती बसून होते. एका देवाचं नाव आहे ब्रह्मदेव आणि दुसऱ्या देवाचं नाव आहे महादेव. आता काय असतं महाराज या पदावरच्या माणसांचं, अहंकारी माणसांचं. हजार लोकांनी दर्शन घेतलं याचं काही वाटत नाही या पदावरच्या आणि अहंकारी माणसाला. हजार लोकांनी जय जयकार केला याचं काही वाटत नाही त्यांना, पण एका लोकांनी विरोध केला याचं फार वाईट वाटतं. एकाच जणानं का नमस्कार केला नाही याचं फार वाईट वाटतं. नेमकं दक्षाचं तेच झालं. सगळेजण प्रणाम करू लागले, सर्वजण नमस्कार करू लागले, याचं काही वाटलं नाही दक्षाला. पण महादेवानं नमस्कार केला नाही याचा मात्र त्रास सुरू झाला दक्षाला. ब्रह्मदेवाकडे बघितलं, असो ब्रह्मदेव काही केलं तरी माझे वडील आहे, त्यामुळे वडिलांनी मला नमस्कार केला नाही, काही अडचण नाही. पण हा महादेव हा कोण आहे? हा महादेव माझा जवाई आहे आणि माझा जवाई मला नमस्कार करत नाही, याचा फार त्रास झाला त्या दिवशी दक्षाला. राग आला दक्षाला आणि रागामध्ये दक्ष काय बोलू लागला ऐका. शिवमहापुराणामध्ये तर फार स्वतंत्र विस्ताराने चिंतन आलेलं आहे. आता मी शिवमहापुराण कथा पण करतो ना, त्यामुळे तो अभ्यास झालाय माझा. श्रीमद भागवत ग्रंथामध्ये पण विस्तार केला आहे, पण फार नाही. शिवमहापुराणामध्ये फार विस्ताराने ही कथा सांगितली. आपण या वाणीनं बोलू नये, इतकं वाईट बोलला दक्ष कोणाला? कालो के काल महादेव महाकाल महादेवांना खूप वाईट बोलला महाराज, खूप वाईट बोलला, खूप वाईट. बोलता बोलता ऐका, दक्षाचा जो राग आहे की नाही तो अनावर झाला. महादेव सगळं ऐकत होते, ऐकून घेत होते महादेव, पण महादेव कुठलाच प्रतिकार करत नव्हते. कारण महादेवजी आहेत का नाहीत ऐका, मनावरती इंद्रियांवरती महादेवांनी ताबा मिळवलेला आहे. आपलं कसं आहे, आपली सगळी बटणं दुसऱ्याच्या हातात आपण दिलेली आहे. आपल्या हातात नाही आपल्याला राग कधी आला पाहिजे, आपल्या हातात नाही आपल्याला बरं कधी वाटलं पाहिजे, आपल्याला सुख कधी व्हावं हे दुसऱ्याच्या हातात आहे. आपल्याला राग कधी यावा दुसऱ्याच्या हातात आहे. आपलं आणि दक्षाचं प्रकरण सारखंच आहे महाराज. दुसऱ्यानं बटन दाबलं की आपल्याला राग येतोय, दुसऱ्यानं बटन दाबलं की आपल्याला बरं वाटतंय, दुसऱ्यानं रामराम केला की आपल्याला बरं वाटतंय, आणि दुसऱ्यानं रामराम नाही केला की आपलं डोकं उठतंय. समजून घ्या, आपल्या रागाचं बटन आपण दुसऱ्याकडे देऊन ठेवलेलं आहे. आणि माणसं एवढे हुशार महाराज, एकमेकांची बटणं बरोबर त्यांना माहिती झाले. कोणतं बटन दाबलं की कोणाला राग येणार आहे त्यांना माहिती असते, कोणतं बटन दाबलं की कोणाला बरं वाटणार आहे त्यांना माहिती असते. वेळ आल्याच्या नंतर ती बरोबर बटणं दाबते. आपण गुलाम आहेत महाराज इंद्रियाचे, आपण गुलाम आहोत महाराज दुसऱ्यांचे, पण महादेवाचं असं नव्हतं. खूप बोलतोय दक्ष, खूप बोलतोय. मी म्हणालो ना, या वाणीनं आपण चिंतनही करू शकणार नाही एवढं वाईट वाईट हा दक्ष महादेवाला बोलू लागला. महादेवजी शांत आहेत, पण बोलता बोलता एवढा राग अनावर झाला दक्षाचा, एवढा राग अनावर झाला. या दक्षानं शाप दिला, शाप आहे माझा महादेवाला. यज्ञामध्ये सर्व देवतांना भाग मिळतो, पण इथून पुढे यज्ञ नावाच्या सत्कर्मामध्ये, यज्ञामध्ये या महादेवाला इथून पुढे भागच मिळणार नाही. हा प्रजापती दक्ष महादेवाला शाप देत आहे. जसा महादेवाला शाप दिला तसं त्या ठिकाणी बसलेले होते नंदी महाराज. नंदी महाराज उठून उभे राहिले, खबरदार दक्ष, कोणाला शाप देताय तुम्ही? कालो के काल महाकाल बम बम बोले महादेवाला शाप देताय काय तुम्ही? ज्या मुखानं महादेवाचं भजन करायला पाहिजे, ज्या मुखानं महादेवाचं चिंतन करायला पाहिजे, महादेवाची कीर्ती गायला पाहिजे, त्या मुखानं तुम्ही महादेवाची निंदा केली, महादेवाला शाप दिला. या नंदीचा शाप आहे तुम्हाला. तुम्हाला सारखं मी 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 म्हणायची सवय आहे ना, अहंकार तुमचा मोठा झालेला आहे ना, या नंदीचा शाप तुम्हाला बकऱ्याचं मुंडकं बसवावं लागेल, बकऱ्याचं मुख बसवावं लागेल, माणसाचं मुख तुम्हाला राहणार नाही.
तेवढ्यामध्ये तिथं एक महाराज बसले होते. त्या महाराजाचं नाव होतं भृगु महाराज. ते उठून उभे राहिले. ते कशाला पडले काय माहिती या भांडणामध्ये, पण पडले त्या दिवशी. ते म्हणाले, हे नंदी, भांडण सुरू होतं कोणाचं? जवाई आणि सासऱ्याचं. घरच्या भांडणात तू कशाला पडलास? माझाही शाप आहे, महादेवाचे भक्त पाखंडी होते. पुन्हा नंदी महाराज उठून उभे राहिले. नंदी महाराज म्हटले, आमचे महादेव मालक होते, आमच्या मालकाची निंदा दक्षानं केली म्हणून मी दक्षाला शाप दिला होता, पण तुम्ही आम्हा महादेव भक्तांना शाप दिला ना, आमचाही शाप आहे. नंदी म्हणाले, तुमच्या सहित तुमच्या जातीचे शिक्षण घेतील आणि भीक मागत फिरतील, एवढे द्या तेवढे द्या. कळालं त्याला धन्यवाद. त्यामुळे नाराज होत जाऊ नका. नाराज नाही झालं पाहिजे. एवढे मागितले तेवढे मागितले, बरोबर की नाही दादा? नाराज नाही झालं पाहिजे. शहाणे दादा या ठिकाणी आलेले आहे जिंतूरकर. हा नंदीचा शाप आहे महाराज. नंदीनं शाप दिला, तुमच्या सहित तुमच्या जातीचे जेवढे कलियुगामध्ये असतील का नाही, शिक्षण घेतील, वेदाचं अध्ययन करतील, मंत्रपाठ करतील, सगळं शिक्षण घेतील आणि मग पुन्हा भाव ठरवतील. सध्या सुरू आहे का नाही? मग समजा नंदीचा शाप खरा होत चाललेला आहे. जाऊ. अशा प्रकारे शापाशापी प्रकरण झालं, हे भांडण झाले. महादेव म्हटले, भांडण कोणाचे, शाप कोण कोणाला देत आहे, आता आपण जागा सोडलेली बरी. म्हणून आता महादेव तिथून कैलास पर्वतावरती येतात. पण तो दक्ष आहे. दक्ष म्हटलं, आपण शाप दिला महादेवाला, यज्ञामध्ये भाग नाही दिला ना आपण शाप, आता एक काम करू, आपणच यज्ञाचं विशाल असं आयोजन करू. आणि त्यानं यज्ञाचं आयोजन केलं. सध्याचं जे हरिद्वार कनखल तीर्थक्षेत्र, त्या ठिकाणी यज्ञ त्यानं ठेवला. मग आता त्या यज्ञामध्ये सहभागी होण्यासाठी सगळे येऊ लागले. 33 कोटी देवता लोक जोडीनं, पण आमंत्रण नाही कोणाला, केवळ आणि केवळ महादेवाला. हे सगळं प्रकरण सतीला कळालं. सतीला कळाल्या बरोबर सती महादेवाकडे गेली. सतीला कळालं की आपल्या वडिलांनी यज्ञ ठेवलेला आहे. महादेवाकडे सती आली, महादेवाला नमस्कार केला आणि महादेवाला नमस्कार करून सती काय म्हणाली माहिती? भागवत ग्रंथामध्ये फार गोड श्लोक आहे, प्रजापतस्ते श्वशुरस्ते संप्रतम. सती म्हणाली, महाराज प्रजापती आहेत ना, कोण? तुमचे सासरे. सती असं नाही म्हणाली प्रजापती आहेत ना माझे पप्पा. सती म्हणाली प्रजापती आहेत ना, कोण? माझे सासरे. याला म्हणायचं सती फार हुशार आहे. एक बोलू का? माफी मागून बोलतो. सती महादेवाची असली काय अथवा सती तुमची माझी असली काय, चतुरच असते.
सती हुशारच असते, जरी डोकं एक तरी चालतं डबल. बरोबर की नाही महिला मंडळ? तुमचं डोकं दिसायला आहे एक, पण चालायला आहे डबल. कसं डबल चालतं सांगू का मी तुम्हाला? ऐका. प्रत्येक महिलेला काय वाटतं, तिचं लेकरू आपल्यासाठी श्रावण बाळ असलं पाहिजे. वाटतं का नाही? प्रत्येक आईला काय वाटतं, तिचं लेकरू तिच्यासाठी श्रावण बाळ असावं. श्रावण बाळ म्हणजे आई वडिलांची सेवा करणारा. तुम्हाला असंच वाटतं ना श्रावण बाळ असावं का तुम्हाला वाटतं आपलं लेकरू धुंदुकारी असावं आपल्यासाठी? प्रत्येक महिलेची इच्छा आहे की तिचं लेकरू तिच्यासाठी श्रावण बाळच असलं पाहिजे. आणि त्याच महिलेला विचारा, तिचा नवरा त्यांच्या आई वडिलांसाठी कोण असला पाहिजे? ती म्हणते माझा नवरा सासू सासऱ्यासाठी श्रावण बाळ नाही, धुंदुकारी असला पाहिजे. यालाच म्हणायचं डबल डोकं. लक्षात घ्या महाराज, हे डबल डोकं जोपर्यंत आपलं सुरू आहे ना तोपर्यंत आपलं घर स्वर्ग कधीच होणार नाही. घराला जर स्वर्गापेक्षा सुंदर बनवण्याची इच्छा असेल तर हे डबल डोकं बंद झालं पाहिजे. प्रत्येक महिलेला काय वाटतं, आपलं लेकरू कोणाच्या ताब्यात असावं, आपल्या की सुनेच्या? आपला लेक कोणाच्या ताब्यात? आपल्या, बरोबर की नाही? सुनेच्या नाही. आणि आपला जवाई कोणाच्या ताब्यात? लेकीच्या, बरोबर की नाही? हेच डबल डोकं बंद झालं पाहिजे, लक्षात घ्या. हे डबल डोकं बंद झालं की मग घराला घर पण येणार आहे, नाही तर विचारूच नका घराचं काय होईल, बरोबर की नाही? प्रत्येक मुलीला वाटत असतं की आपल्या भावानं सांभाळले पाहिजेत मायबाप. प्रत्येक मुलीला, प्रत्येक बहिणीला वाटतं की नाही आपल्या भावानं मायबाप सांभाळावे, वाटतं की नाही? आणि तिच्या नवऱ्यानं मायबाप सांभाळावे वाटतात का? लक्षात घ्या महाराज, जसं प्रत्येक बहिणीला वाटतं आपल्या भावानं मायबाप सांभाळले पाहिजेत, तसं तिनं जर तिचे सासू सासरे जर सांभाळले ना, लक्षात घ्या, सगळीकडे पृथ्वीवरती आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. उत्तर एकच, डबल डोकं बंद झालं पाहिजे. ज्या दिवशी डबल डोकं बंद होईल ना त्या दिवशी सुख आल्याशिवाय राहणार नाही. पण हे डोकेच फार विचित्र महाराज, चतुर चतुर चतुरातो शिरोमणी. काय म्हणाली सती? तुमचे सासरे मारे म्हणले हा हा बोला, 3:45 वाजत आले, 4:30 पर्यंतचाच वेळ वाढवून घेतलाय, कृष्ण जन्म करायचा, बोला पटकन. काय नाही, तुमच्या सासऱ्यांनी यज्ञ ठेवलेला आहे. बरं, मग त्या यज्ञामध्ये सहभागी होण्यासाठी चला. नाही जाता येणार. का नाही जाता येणार? असं असं घडलं होतं सती, माझ्या अपमानासाठी तो यज्ञ आहे, तिथं गेल्याच्या नंतर तुझाही अपमान होणार, माझाही अपमान होणार, आणि जिथं गेल्याच्या नंतर अपमान होत असतो तिथं कशाला जायचं? काही ठिकाण अशी असतात चांदचकरांनो, बोलवलं तरी नाही गेलं पाहिजे. काही ठिकाणं अशी असतात तिथलचं आपल्याला आमंत्रण जरी आलं तरी आपण तिथं नाही गेलं पाहिजे, कारण तिथं गेल्याच्या नंतर चांगलं काही होणार नाही. काही ठिकाणं अशी कोणती जिथं पाप होणार आहे तिथलं आपल्याला आमंत्रण जरी आलं तरी जाऊ नका. जिथं विनाकारण हिंसा होत आहे, जिथं काहीतरी चुकीचं घडणार आहे तिथं आपल्याला आमंत्रण असलं तरी जायचं नाही. आणि आता महत्वाचं ऐका, काही ठिकाण अशी असतात तिथं नाही बोलवलं तरी गेलं पाहिजे. असं कोणतं ठिकाण आहे की तिथं नाही बोलवलं तरी गेलं पाहिजे, आमंत्रण नसलं तरी गेलं पाहिजे? असं ठिकाण म्हणजे हरिकथा, श्रीमद भागवत कथा, कीर्तन, सप्ताह. तिथं नाही बोलवलं, तिथं कोणी आमंत्रण नाही दिलं तरी जा, कारण तिथं गेल्याच्या नंतर आपलं चांगलं होणार आहे. तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे कोठे, जिथं माझ्या भगवंताची कथा आहे, जिथं प्रभूचं कीर्तन आहे.
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम, तेथीचे उत्तम चरणरज वंदिता, तेथीचे उत्तम चरणरज वंदिता, वंदिता, वंदिता.
जिथं कथा आहे, जिथं कीर्तन आहे, जिथं देवाचं नाव आहे, जिथं भजन आहे, तिथं नाही बोलवलं तरी गेलं पाहिजे, कारण तिथं गेल्याच्या नंतर आपलं चांगलं होणार आहे. म्हणून आमंत्रणाची वाट बघू नका. कथा सुरू झाली की यायचं, आमंत्रणाची वाट नाही बघितली पाहिजे. कीर्तनासाठी, सप्ताहासाठी आमंत्रणाची वाट नाही बघितली पाहिजे. बरं, रुसलं नाही पाहिजे, आम्हाला नाही आमंत्रण मिळालं, नाही आम्हाला फोन आला. कथा आहे, कीर्तन आहे, इथं आमंत्रणाची वाट बघू नका. जिथं गेल्याच्या नंतर आपलं चांगलं होणार नाही तिथं आमंत्रण असलं तरी जाऊ नका. महादेव म्हणत आहेत, हे बघ सती, तिथं गेल्याच्या नंतर आपला अपमान होणार आहे, आणि जिथं गेल्याच्या नंतर आपला अपमान होणार आहे, कशाला जायचं आपण तिथं? काही चांगलं होणार नाही तिथं, आपल्या अपमानासाठीच तो यज्ञ आहे. पण सती काय म्हणाली ऐका. सती म्हणाली, महादेवा मला नाही विश्वास, माझे वडील का म्हणून करतील तुमचा अपमान? माझे वडील का म्हणून करतील आपला अपमान? मी फार लाडकी आहे त्यांची, तुम्ही पण फार लाडके जवाई आहात, नाही करणार ते अपमान. महादेव म्हणाले, सती मी जे सांगितलं ना तुला खरं सांगितलं, विश्वास नसेल तर तू तुझ्या नेत्रांनी जाऊन बघ.
सती म्हटले हा, हे मला पटलं. आणि काय केलं ऐका, सतीनं 2-4 सेवकांना सोबत घेतलं. 2-4 सेवकांना सोबत घेऊन सती ज्या ठिकाणी यज्ञ सुरू आहे का नाही त्या ठिकाणी पोहोचली. आणि आज सतीचं स्वागत देखील कोणी केलं नाही हो. सांगितलंच होतं दक्षानं, ऐका, या यज्ञामध्ये तो महादेव येणार नाही, तो महादेव मानी आहे, पण माझी लाडकी लेक सती ती आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ऐकून ठेवा, सावधान, सती आल्याच्या नंतर जर कोणी सतीचं स्वागत केलं तर त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. सती आल्याच्या नंतर सतीचं स्वागत देखील कोणी करायचं नाही. गोस्वामी रामचरितमानसामध्ये लिहितात, कोणीच सतीचं स्वागत केलं नाही, फक्त एक आई सोडली तर.
पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास कहून सनमानी.
असं गौर शंकर.
पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास कहून सनमानी. सादर भले ही मिली एक माता,
हो श्रीराम.
सादर भले ही मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास कहून सनमानी. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास कहून सनमानी.
पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास, कोणीच सन्मान दिला नाही हो त्या दक्षाच्या आदेशामुळे. फक्त एक माता जी आहे ना सतीची, ती माता मात्र सतीला भेटते. आई आई असते हो. असो, या ठिकाणी सतीचा अपमान होत आहे. भगिनी भेटल्या पण बहुत मुस्काता हसू लागल्या सतीकडे बघून. त्या बहिणींची चर्चा सुरू झाली. काय असतात लोक, कितीही अपमान केला तरी पुन्हा समोर येतातच. बरं झालं आपल्या वडिलांनी त्या महादेवाला बोलवलं नाही, नाहीतर लज्जाच वाटत होती त्यांना आपला पाहुणा म्हणायची. काय दुसऱ्याचे पाहुणे चांगल्या चांगले बंगले बांधतात, राजवाडे बांधतात आणि आपला हा पाहुणा मसणवट्यामध्ये राहतो. काय असतात दुसऱ्याचे पाहुणे, गळ्यामध्ये सुवर्णाचे अलंकार आणि आपला हा पाहुणा गळ्यामध्ये नाग धारण करतो. दुसऱ्याचे पाहुणे कानामध्ये कुंडल धारण करतात, आपला विंचू धारण करतो. चांगले चांगले कपडे परिधान करतात दुसऱ्याचे नातेवाईक आणि हा आपला नातेवाईक व्याघ्रांबर परिधान करत असतो. बरं झालं दक्षानं आमंत्रण दिलं नाही, फार बरं वाटलं वडिलांनी यांना आमंत्रण दिलं नव्हतं. पण काय करता, काही काही लोक ना आमंत्रण नसलं तरी येतात असं म्हणायचं, हसायचं.
कोणी कोणी आज सतीचं स्वागत केलं नाही, पण एकटी सतीची माता सतीला घट्ट आलिंगन देत आहे. सतीची माता म्हणत आहे, सती काय केलंस तू? सतीनं आज कोणाकडेच लक्ष दिलं नाही. सती म्हणाली, जिथं यज्ञ सुरू आहे ना मला तिथं जाऊ द्या. माझ्या मालकानं मला सांगितलं आहे की तो यज्ञ त्यांच्या अपमानासाठी आहे. मला माझ्या नेत्रांनी बघायचं आहे, खरंच यज्ञ अपमानासाठी आहे का? जिथं यज्ञ सुरू आहे ना तिथं मला जाऊ द्या. आणि जिथं यज्ञ सुरू आहे तिथं ज्यावेळी सती आली, समोरचं दृश्य बघितलं, सगळ्या देवांना मान आहे, यज्ञामध्ये मान नाही, भाग नाही, केवळ आणि केवळ महादेवाचा. सतीला आज राग आला हो. आज काय बोलले ऐका सती. हे पिताजी, मी ज्यावेळेस कैलास पर्वतावरून इकडे येण्यासाठी निघाले ना, त्यावेळेस माझे मालक मला म्हणाले होते की सती तिथं जाऊ नको, तो यज्ञच आपल्या अपमानासाठी आहे, त्या यज्ञामध्ये मला भाग नाही. पण मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला नाही. कारण सांगू मी तुम्हाला, मला विश्वास होता पिताजी तुमच्यावरती. मी त्यांना देखील म्हणाले की माझे पिताजी असं कधीच करू शकणार नाही, तुमचा अपमान कधीच करू शकणार नाहीत. पण तुम्ही माझा जो विश्वास आहे तो विश्वास पूर्ण केला नाही. माझ्या मालकाचा अपमान केलाय तुम्ही, माझ्या पतीचा अपमान केलेला आहे तुम्ही. माझ्या पतीच्या महादेवाच्या अपमानासाठीच यज्ञ आहे हा. आजपासून मी तुमची मुलगी नाही आणि आजपासून तुम्ही माझे वडील नाही आहात. हे शरीर, जगदंबा सतीमाता म्हणू लागली, माझे हे शरीर तुमच्यापासून उत्पन्न झालं ना. लोक मला दक्ष कुमारी म्हणतात ना, ठरलंय माझं, आजपासून तुम्ही माझे वडील नाही, आजपासून मी तुमची मुलगी नाही. पण हे लोक मला दक्ष कुमारी म्हणतील, म्हणून तुमच्यापासून निर्माण झालेलं, तुमच्यापासून उत्पन्न झालेलं मला हे शरीर नको, असं सती म्हणाली. समोर अग्नी आहे, तो यज्ञ कुंड आहे, आणि त्या अग्नीमध्ये सती मातेनं उडी घेतली. त्रैलोक्यामध्ये हाहाकार माजला, सतीचा देहत्याग झाला. दोन चार गण कैलास पर्वतावरती महादेवाकडे धावत आले. महादेवा गजब हो गयो, महादेवा गजब हो गयो. महादेवाने विचारलं काय झालं, आणि त्या गणांनी सांगितलं, नाथा कालो के काल महाकाल, सती मातेनं देहत्याग केला, अग्नीमध्ये स्वतःचा देह भस्म करून घेतला. एवढं ऐकल्याबरोबर महादेव आज क्रोधामध्ये पोहोचले. तांडव प्रगती मुंडन करीत महादेवानं तांडव नृत्य सुरू केलेलं आहे. ऐका, आज त्रैलोक्य थर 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 कापत आहे. महादेवाने एक जटा हातात घेतली, दगडावरती आपटली, वीरभद्राची उत्पत्ती झाली.
वीरभद्रानं हात जोडून विचारलं, महादेवा काय आदेश आहे माझ्यासाठी? महादेवांनी सांगितलं, जा त्या दक्षाचा यज्ञ विध्वंस करून टाका आणि दक्ष स्वाहा झाला पाहिजे. त्या दक्षामुळे माझ्या सतीचा देहत्याग झाला, तो दक्ष जिवंत राहता कामा नये. आणि मग वीरभद्र सैन्य सज्ज करून दक्षाला मारण्यासाठी निघाले. सर्व सैन्य एका मुखानं जय जयकार करत आहेत. कोणाचा? महादेवाचा. काय म्हणू लागले? बोला हर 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 हर. जरा जोरात जय जयकार करा. महादेवाचा सासरा मारायचा आहे आपल्याला. महादेवाचा आपला सासरा व्यवस्थितच राहणार आहे, महादेवाचा मरणार आहे, त्यामुळे कुणी नाराज होऊ नका. जरा जोरात जय जयकार करा. बोला हर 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 हर. असा जोरात जय जयकार करत वीरभद्र महादेवाचे तोच महादेवाचे गण दक्षाला मारण्यासाठी आले. तिथं दक्षाचेही लोक होते. आता युद्ध म्हटल्याच्या नंतर दोन पार्टीचे लोक असतात, लक्षात घ्या, एका पार्टीचे लोक नसतात. दक्षाच्या सैन्यांनी पाहिलं महादेवाचं सैन्य आल्यालं, वीरभद्र आल्याला, पाहिल्याबरोबर त्यांनीही आक्रमण आणि मग युद्ध सुरू झालं. आता युद्ध म्हटल्याच्या नंतर दोन्हीकडून तलवारीचा मारा, भाल्यांचा मारा, गदेचा प्रहार, तलवारीचे सपासपवार, दगडांचा मारा, जे हातात येत होतं त्याचा एकमेकांवरती प्रहार. महादेवाचं जे भक्त मंडळ होतं ते म्हणायचं बोला हर हर महादेव. दक्षाचं जे भक्त मंडळ होतं ते म्हणायचं बोला दक्ष महाराज की धन्यवाद. काही जण दक्षाच्याही पार्टीचे पाहिजेत हो. आता भांडण मग दोन पार्टीचे, मग महादेवाचं सैन्य महादेवाचा जय जयकार, दक्षाचं सैन्य दक्षाचा जय जयकार. अहो बघता बघता वीरभद्रानं जो हाताला येत होता तो स्वाहा. काही दाढीवाले हाताला लागले तुकाराम भाऊ, थोडं बारीक, काही दाढीवाले हाताला लागले वीरभद्राच्या. आणि जसे दाढीवाले हाताला लागले वीरभद्रानं दाढ्या पकडल्या, एका मिनिटात दाढ्या गायब. काहींचे डोळे वीरभद्रानं फोडून टाकले, काहींचे दात वीरभद्रानं पाडले. आणि शेवटी कोण हाताला आला? दक्ष. दक्ष हाताला आल्याबरोबर वीरभद्रानं काय केलं ऐका. वीरभद्रानं हातातली जी तलवार होती का नाही, हातातली तलवार दिली खाली फेकून आणि म्हटले या दक्षाला तलवारीनं मारायचं नाही, या दक्षाला गदेनं मारायचं नाही, मग या दक्षाला लाकडानं मारायचं. लाकडानं. मंडप होता यज्ञासाठी आणि तो मंडप उभा करण्यासाठी लाकडं होते तिथं. एक लाकूड वीरभद्रानं हातात घेतलं, गर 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 लाकूड फिरवलं, दक्षाच्या मानेवरती प्रहार. आणि जसा दक्षाच्या मानेवरती लाकडाचा प्रहार, दक्षाचं मुंडक त्याच्या शरीरापासून वेगळं. त्रैलोक्या जय जयकार. बोला हर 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 हर. धन्यवाद. अशा प्रकारे महादेवाचा सासरा मेला. एका क्षणात होत्याचं नव्हतं. आणि मग त्यांची चर्चा सुरू झाली. कोणाची? सगळ्या देवलोकांची. काय झालं हे? वीरभद्र आला, सगळं संपवलं. दक्ष गेला, काही जणांची दाढी गेली, काही जणांचे दात पडले, काही जणांचे डोळे फुटले. महाराज काही काही जणांचे डोळे का फुटले होते बरं का शाने दादा? त्याचं कारण असं होतं, ज्यावेळेस दक्ष महादेवाला बोलत होता की नाही, त्यावेळेस काही जण आखो में आखोचे इशारा करत होते, बरोबर आहे, असंच असंच बोललं पाहिजे याला, म्हणून त्यांचे डोळे फोडले वीरभद्रानं. काही जणांच्या दाढ्या का गायब केल्या? दाढी का गायब झाली? अहो त्याचं कारण असं होतं, काही जण देवकर महाराज दाढीवरून हात फिरवायचे, ते डोळ्याने इशारा करत नव्हते, ते दाढीवरून हा ये बात है, असंच पाहिजे असंच पाहिजे, बोला बोला बोला, ते दाढीवरून हात फिरवायचे, म्हणून त्यांची दाढी वीरभद्राने ठेवली नाही. काही काही जणांचे दात का पाडले? कारण ज्यावेळेस दक्ष महादेवाला बोलत होता की नाही, त्यावेळेस ते दात काढून हसत होते, म्हणून त्यांचे दात पाडले. आणि दक्षाचं तर मुंडकच उडवलं. मग त्यांची चर्चा, काय झालं हे, काय झालं, काय करायचं म्हणाले. आता एक काम करा ना म्हणाले, दक्षाला पहिलं जिवंत करा. मग काय करायचं जिवंत? अरे बाबा मोठा माणूस आहे, कधी कधी मोठा माणूस सांभाळावा लागतो, अशी त्यांची चर्चा बरं. ते म्हटले त्याचे जे अवगुण आहेत ते जरा दुर्लक्ष करा, पण तप केलेला आहे त्यानं, प्रजापती पदापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे, माणूस मोठा आहे, जपला पाहिजे. मग करायचं काय? म्हणले त्याला पुन्हा जिवंत करायचं आहे. म्हटले जायचं कोणाकडं? सगळे देवता लोक म्हटले एक काम करा, महादेवाकडेच चला, दुसऱ्या कोणत्याही देवाचा अपराध करा. ऐका, दुसऱ्या कोणत्याही देवाचा अपराध करा, महादेवाकडे जा, महादेव तुम्हाला माफी देऊ शकतात, पण महादेवाचा अपमान करून दुसऱ्या कोणत्याच देवाकडे जाऊ नका, कारण सब बडोन के बडे देव बम बम बोले महादेव. त्यामुळे महादेवाचा अपमान केला तर महादेवाकडे जावं लागेल. म्हटले यांना अपराध महादेवाचा केलाय, याला आता महादेवच व्यवस्थित करतील. आणि मग सगळे देवता लोक कैलास पर्वतावरती पोहोचले. कोणाकडे? महादेवाकडे. आणि मोठ्या आनंदाने महादेव प्रसन्न व्हावेत, महादेवाची कृपा व्हावी यासाठी सर्वजणांनी महादेवाचं भजन सुरू केलेलं आहे. आता आपण का मागे राहायचं? आपणही भजन करायचं मोठ्या आनंदाने, टाळी वाजवून प्रेमाने.
नमः शिवाय.
हरी.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
एक
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हरी.
ओम नमः शिवाय.